नमस्कार, मी डॉक्टर हेमा. आपलं सगळ्यांचं डॉक्टर हेमा या योग परिवारामध्ये मनापासून स्वागत. तर आज आपण दहा मिनिटांकरता मन शांत करून भीतीमुक्त होण्याच्या प्रक्रियेमध्ये प्रवेश करणार आहोत. ही भीती कोणत्याही प्रकारची असू शकते. अपयशाची भीती, लोकांसमोर बोलण्याची भीती, काही नवीन करण्याची भीती किंवा निर्णय घेण्याची भीती, अशा वेगवेगळ्या प्रकारची भीती आपल्या मनामध्ये सतत सतावत असते. पण आता वेळ आलेली आहे या भीतीला पूर्णपणे सोडून देण्याची. आज आपण भीतीमुक्त होण्यासाठी जे काही ध्यान करणार आहोत, या ध्यानाच्या मदतीने आपण आपल्या मनाचा ताबा घेऊ शकता आणि त्याचबरोबर निर्भय आयुष्य जगू शकता. तर चला सुरुवात करूयात आपल्या या ध्यान प्रक्रियेला. आता हे ध्यान करण्यासाठी एखाद्या शांत ठिकाणी बसा. आपल्या पाठीचा कणा आणि मान सरळ ठेवा. आपले दोन्ही हात शक्य असतील तर ध्यानमुद्रेत ठेवा. आपल्याला शक्य नसेल तर आपले दोन्ही हात आपण मांडीवर या पद्धतीने ठेवू शकतो. आता सावकाश आपले डोळे अलगद बंद करून घ्या. आता एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश सोडा. पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश सोडा. आता आपण श्वास घेताना चार अंकामध्ये श्वास घेणार आहोत आणि श्वास सोडताना चार अंक म्हणेपर्यंत श्वास सोडणार आहोत. मी एक ते चार अंक मोजणार आहे. हे अंक चालू आहे तोपर्यंत श्वास घेण्याची प्रक्रिया आपण चालू ठेवावी. तर पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार. सावकाश सोडा. एक, दोन, तीन, चार. आता काही वेळ या प्रकारे आपला श्वास घेण्याची प्रक्रिया आपण चालू ठेवणार आहोत. आता हळूहळू आपलं शरीर आणि आपलं मन शांत होत आहे. आपलं शरीर हळूहळू हलकं होत आहे.
आपल्या मनाची शांतता अनुभवण्याचा प्रयत्न करा. आपलं सगळं लक्ष आपल्या शरीराच्या आतमध्ये वळलेलं आहे. आपलं सगळं लक्ष आपल्या शरीराच्या आतमध्ये वळलेलं आहे. आपलं मन पूर्णपणे शांत आहे. आता आपल्या मनामध्ये ज्या गोष्टीची खूप दिवसांपासून जी काही भीती आहे ती आपल्या डोळ्यासमोर आणा. आपल्या मनामधील ही भीती का बरं निर्माण झालेली आहे? आपल्या मनामधील ही भीती का निर्माण झालेली आहे? ही भीती कुठे आहे? ही भीती कुठे आहे? ही आपल्या मनामध्ये आहे का? ही आपल्या मनामध्ये आहे का? की ही आपल्या शरीरामध्ये कुठेतरी आहे का? या भीतीला आपल्या बंद डोळ्यांनी बघण्याचा प्रयत्न करा. ही भीती काहीही असो, तिला नाकारू नका. ही भीती काहीही असो, तिला नाकारू नका. तिच्याशी लढूही नका. तिच्याशी लढूही नका. फक्त ह्या भीतीचं एक निरीक्षक म्हणून साक्षीभावानं निरीक्षण करा आणि ह्या भीतीला स्वीकारा. हो, या भीतीला स्वीकारा. आता एक कल्पना करा, तुमच्या हृदयामधून एक तेजस्वी प्रकाश बाहेर पडत आहे. तुमच्या हृदयामधून एक तेजस्वी प्रकाश बाहेर पडत आहे. हा प्रकाश सोनेरी आणि उबदार आहे. हा प्रकाश सोनेरी आणि उबदार आहे. आता हळूहळू हा प्रकाश आपल्या हृदयापासून आपल्या संपूर्ण शरीरामध्ये पसरत चाललेला आहे.
आता हा प्रकाश आपल्या प्रत्येक पेशीमध्ये जाऊन पोहोचलेला आहे. त्यामुळे आपल्या शरीरामधील प्रत्येक पेशी उजळून निघालेली आहे. आपल्या शरीरामधील प्रत्येक पेशी उजळून निघालेली आहे. आपली भीती हळूहळू कमी होत आहे. हा प्रकाश आपल्या भीतीला नष्ट करीत आहे. हा प्रकाश आपल्या भीतीला नष्ट करीत आहे. तुम्ही अधिक हलके होत आहात. तुम्ही अधिक हलके होत आहात. तुमच्या मनामधील भीती कमी होत आहे. तुमच्या मनामधील भीती कमी होत आहे. ही भीती विरघळून जात आहे. ही भीती विरघळून जात आहे. आता फक्त सकारात्मक ऊर्जा उरली आहे. आता मनामध्ये फक्त सकारात्मक ऊर्जा उरलेली आहे. आता आपल्या मनामध्ये फक्त हे शब्द माझ्या पाठोपाठ म्हणा. आता आपल्या मनामध्ये हे शब्द माझ्या पाठोपाठ म्हणा. मी निर्भय आहे. मी निर्भय आहे. माझ्यात अपार शक्ती आहे. माझ्यात अपार शक्ती आहे. कोणत्याही परिस्थितीला कोणत्याही परिस्थितीला मी सामोरे जाऊ शकत आहे. कोणत्याही परिस्थितीला मी सामोरे जाऊ शकत आहे. मी भीतीला पार करू शकत आहे. मी भीतीला पार करू शकत आहे. मी सुरक्षित आहे. मी सुरक्षित आहे. हे शब्द फक्त उच्चारू नका. हे शब्द फक्त उच्चारू नका. याची जाणीव खोलवर आपल्या शरीरामध्ये आणि आपल्या मनामध्ये रुजवा. याची जाणीव आपल्या शरीरामध्ये आणि आपल्या मनामध्ये रुजवा.
आता कल्पना करा. आता पुन्हा एकदा कल्पना करा. आपली भीती एका काळ्या कुट्ट ढगासारखी आहे. आपली भीती एका काळ्या ढगासारखी आहे. हा ढग विरघळून जात आहे. हा ढग आता हळूहळू विरघळून जात आहे. हा ढग विरघळून गेल्यामुळे आपल्याला तिथे एक विशाल आणि निर्भय आकाश दिसत आहे. आता तुम्ही मुक्त आहात. हो, आता तुम्ही मुक्त आहात, स्वच्छंदी आहात आणि निर्भय आहात. आता तुम्ही मुक्त आहात, स्वच्छंदी आहात आणि निर्भय आहात. तुमच्या चेहऱ्यावर हलकं हास्य उमटत आहे. तुमच्या चेहऱ्यावर हलकं हास्य उमटत आहे. तुम्ही पूर्णपणे आत्मविश्वासाने भारलेले आहात. तुम्ही पूर्णपणे आत्मविश्वासाने भारलेले आहात. आता हळूहळू पुन्हा एकदा आपल्या श्वासाकडे लक्ष एकाग्र करा. आपला श्वास अतिशय शांत झालेला आहे. आपला श्वास अतिशय शांत आणि संथ झालेला आहे. तुम्ही अतिशय शांत आहात. तुम्ही अतिशय शांत आहात. तुम्ही अतिशय निर्भय आहात. तुम्ही अतिशय निर्भय आहात. तुम्ही आत्मविश्वासाने भारलेले आहात. तुम्ही आत्मविश्वासाने भारलेले आहात. आता हळूहळू आपल्या हातांची आणि आपल्या पायांची हालचाल करा. सावकाश आपल्या हाताच्या बोटांची आणि पायांची हालचाल करा आणि जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा सावकाश डोळे उघडा. ही भीती भूतकाळात आहे. ही भीती भूतकाळात आहे. तुमच्यासमोर एक नवीन सुरुवात आहे. तुमच्यासमोर एक नवीन सुरुवात आहे. तुम्ही आत्मविश्वासाने भरलेले आहात. तुम्ही आत्मविश्वासाने भरलेले आहात.
त्यामुळे निर्भय व्हा आणि भीतीमुक्त व्हा. या ध्यानाने तुम्हाला मदत झाली का? तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुमच्या जवळच्या व्यक्तींना मदतीसाठी हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपण पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत भीतीमुक्त ध्यान करा आणि निर्भय रहा, स्वस्थ रहा. धन्यवाद.